श्री क्षेत्र नरसिंहवाडी नरसिंह मंदिर दत्त संप्रदायातील एक मोठं ठिकाण. आज आपण आहोत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये श्री क्षेत्र नरसिंह मंदिराजवळ. आज हे न कृष्णा नदीच्या पात्रावर त्या ठिकाणी त्या काठाला हे मंदिर आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गुरुदेव दत्त. तर मित्रांनो, आता सकाळचे वाजले बरोबर साडेपाच आणि आता मी चाललो आहे जे ठिकाण तुम्ही पाहिलं सुरुवातीला, तर आता आपण चाललो आहे वाडीला. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे नरसिंहाची वाडी. त्या ठिकाणी माझे दोन मित्र आहेत, तीन मित्र आहेत. तर आम्ही आज चाललेलो आहोत सकाळी सकाळी. आत्ता वाजले सकाळचे साडेपाच. तर जाऊयात आधी माझ्या भावाकडं, मग त्यानंतर त्या दोन मित्रांकडे जाऊयात आणि असा हा प्रवास आपल्याला करायचा आहे. थोडासा उलटा प्रवास आहे. म्हणजे मी माझ्या घरापासून चाललो आहे उरळी कांचनला, हडपसर उरळी कांचन, तिथून मग फलटण आणि फलटणमधनं आतमधल्या रस्त्यानं सांगली आणि सांगलीतनं मग तिकडं वाडीला आम्ही जाणार दहिवडी मार्गे. असा आमचा प्रवास आहे.
मित्रांनो, आता आपण आलोय गोंदवल्यामध्ये. माझा भाऊ, मी आणि अजून दोघं पुढं ते समाधी मंदिर आहे आणि आता आपण आतमध्ये चाललोय दर्शनाकरता.
गोंदवले हे संस्थान साताऱ्यामध्ये येतं आणि ह्या ठिकाणी महाराजांचं मोठं मंदिर आहे, समाधी मंदिर आहे आणि आम्ही नेहमी येत असतो. आतमध्ये तुम्ही पाहताय हे आहे शिधाघर, हे समाधी मंदिर. या ठिकाणी उत्सव उत्सव होतो, दर पौर्णिमेला भरपूर लोक येतात. आज आम्ही आलेलो आहोत दर्शनाकरता. समोर बसला तो माझा मित्र ऋषिकेश. आता इथलं दर्शन झालं पूर्ण, आता आम्ही इथून चाललो आहे आता पुढच्या प्रवासाला. पुढचा प्रवास आहे आमचा आता वाडीचा. पुण्यातनं येताना आम्ही आधी आलो गोंदवल्यामध्ये, त्यानंतर मग पुढचा प्रवास आम्ही करतो आता नरसिंहाची वाडी. रविवारचा दिवस असल्यामुळं हायवेला भरपूर ट्रॅफिक आहे आणि आम्ही आतमधल्या रोडने आलो, त्यामुळे आम्हाला समजलं नाही की आम्ही किती पटकन आलो ते. आणि इथनं आतमधल्या रोडने येताना वाटेत सी एन जी तुम्हाला मिळतो. नंतर नदीमध्ये आम्ही आंघोळ केली.
तर मित्रांनो, आता पोहणं झालं, पूर्ण आंघोळ झाली. आता या ठिकाणी काहीतरी अनुष्ठान करणार आणि त्यानंतर दर्शन घेणार आणि नंतर परत आपलं जेवण करून परतीचा प्रवास परत सुरू होईल.
आता झाले आंघोळ आमची नदीवर आणि इथं समोर मंदिर आहे. तर आता आम्ही चाललो आहे दर्शनाकरता. आता आहे नरसिंहाच्या वाडीला. हा मंदिराचा भाग आहे, नदीकाठी आहे मंदिर. ज्याच्या पत्रिकेतला गुरु खराब आहे, नीच राशीचा गुरु आहे, मकरेचा गुरु, अशा लोकांनी इथे यायला पाहिजे गुरुबळ वाढवण्याकरता.
श्री गुरुदेव दत्त.
आमच्या बर्वे गुरुजी. आता दर्शन झालं मंदिरात. हा भाऊ माझा. आणि आता इथून चाललोय कोल्हापूरला आम्ही. आता आहोत नरसिंहवाडीला. मागाशी होतो गोंदवलेकर महाराजांच्या मठात. आणि आज विनायक दादानी गाडी चालवली, तो गाडी मस्त चालवतो, त्यामुळे इथपर्यंत आलो. आता इथून कोल्हापूरला जाऊयात, कोल्हापूर पाहूयात.
तर मित्रांनो, आता जेवण झालं आणि आता आम्ही चाललो आहे परत पुण्याकडं. परतीचा प्रवास सुरू झाला. कोल्हापूरला जायचं होतं, परंतु आजचा रविवारचा दिवस ट्रॅफिक असल्यामुळं काही शक्य नाही आता जाणं. तर हा व्हिडिओ पाहिला.